आई आली घरात खेळ आला रंगात, आई आली घरात खेळ आला रंगात, गोड गोड रूप हे ठसलय मनात, गोड गोड रूप हे ठसलय मनात. आई आली घरात खेळ आला रंगात, आई आली घरात खेळ आला रंगात, गोड गोड रूप हे ठसलय मनात, गोड गोड रूप हे ठसलय मनात. शालूबाई पिवळा भर जरी नेसला, शालूबाई पिवळा भर जरी नेसला, हिरवीगार चोळी अंगात ग, हिरवीगार चोळी अंगात ग. है आई आली घरात खेळ आला रंगात, आई आली घरात खेळ आला रंगात, गोड गोड रूप हे ठसले मनात, गोड गोड रूप हे ठसले मनात. केसबाई कुरुळे पाठीवरी मोकळे, केसबाई कुरुळे पाठीवरी मोकळे, मुद आणि आकडा वेणीत ग, मुद आणि आकडा वेणीत ग. है आई आली घरात खेळ आला रंगात, आई आली घरात खेळ आला रंगात, गोड गोड रूप हे ठसले मनात, गोड गोड रूप हे ठसले मनात. मस्तकी मुकुट कपाळी मळवट, मस्तकी मुकुट कपाळी मळवट, कर्णफुले चमकती कानात ग, कर्णफुले चमकती कानात ग. है आई आली घरात खेळ आला रंगात, आई आली घरात खेळ आला रंगात, गोड गोड रूप हे ठसले मनात, गोड गोड रूप हे ठसले मनात. मोहनमाळ गळ्यात गोठ पाटल्या हातात, मोहनमाळ गळ्यात गोठ पाटल्या हातात, वाकी बाजू बंद शोभे दंडात ग, वाकी बाजू बंद शोभे दंडात ग. है आई आली घरात खेळ आला रंगात, आई आली घरात खेळ आला रंगात, गोड गोड रूप हे ठसलय मनात, गोड गोड रूप हे ठसलय मनात.
आई तुझं रूप पाहून मन माझे गेले मोहून, आई तुझे रूप पाहून मन माझे गेले मोहून, आनंदी आनंद माझ्या मनात ग, आनंदी आनंद माझ्या मनात ग. है आई आली घरात खेळ आला रंगात, आई आली घरात खेळ आला रंगात, गोड गोड रूप हे ठसले मनात, गोड गोड रूप हे ठसले मनात, गोड गोड रूप हे ठसले मनात. हसते आई खेळते फुलांचा झेला झेलिते, हसते आई खेळते फुलांचा झेला झेलिते, फुलांचा झेला झेलिते, फुलांचा झेला झेलिते, हसते आई खेळते फुलांचा झेला झेलिते. आई तुळजा भवानी माता की जय. व्यंकटरमणा गोविंदा गोविंदा गोविंदा.